नमस्कार माझं नाव विलास शांताराम गुरव आणि आता आम्ही दोघं आलो आहोत कलवा खारेगाव इकडे किरणताई यांच्याकडे. तर या आहेत किरण कृष्णा देसाई आणि या आहेत अक्षता विलास गुरव.
नमस्कार मी अक्षता विलास गुरव.
तर आता ताई आपल्याला त्यांच्या गावाकडचं देवचाराबद्दल चार गोष्टी सांगतील. तर ताई तू तुमचं काय सांगणं आहे देवचाराबद्दल?
देवचाराबद्दल म्हणजे देवच असतो तो.
हां.
आणि जर आपण कुठे वाट चुकलो तर आपल्याला वाट दाखवतो.
बरोबर. हं.
म्हणजे माणसाच्या रूपात येतो. तुम्हाला समजणार नाही की तो देवचार आहे असं.
अच्छा अच्छा.
हो. म्हणजे एकदा असं झालं म मी रात्रीची आठ वाजता त्या वाटेने येत होती.
हां.
येत होती तर आमच्या गावातलाच माणूस तिथे झाला तयार आणि त्या देवा देवरूपाने आला तो. मला सोडायला बरोबर तिकडे सोडलं आणि अर्ध्या वाटेवरच थांबला. आणि मी इथे जा हां.
म्हणजे देवचार तुम्हाला तिथे त्या माणसाचं रूप घेऊन तिथपर्यंत सोडायला आला असं म्हणायचं आहे.
आला सोडायला आला. हां. आणि मग तो अर्ध्या वाटेवरूनच तिकडे मी जातो इकडे म्हणाला आणि गेला.
हं. अच्छा.
आणि मी घरी येऊन बघते तर तो माणूस तिथे घरी नाहीच आहे आलाच नव्हता. तो शहरात राहत होता.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला तो त्या माणसाचं रूप घेऊन घरापर्यंत सोडायला आला आणि नंतर तुम्ही ती व्यक्ती जी आपल्याला सोडायला आली ती तुम्ही घरी आहे का बघायला गेलात आणि ती व्यक्ती घरी नव्हती.
हां. सोडायला आला सोडायला हो. बघायला नव्हती.
ओके.
म्हणजे राखणदार आहे तो देव आणि तुम्हाला सहाय्य करतो असं आहे. खूप वेळा तसं होतंय. आणखी एका माणसाला तसं त्या वाटेवरच घेऊन बरोबर घरा घरापर्यंत सोडला आणि परत तो जाऊन बघतो त्यांच्या घरी तर तो माणूसच नाही आहे.
हां.
तो गा दुसरीकडे आहे.
अच्छा.
असं म्हणजे रूपाने येतो तो.
समजलं. म्हणजे आपल्या इकडे आपण जसं पाळणूक ठेवले, जतन ठेवले म्हणजे अजूनपर्यंत दे देवाधर्माचा आपण मान सन्मान ठेवतो.
हो. हो.
त्यामुळे आपल्याकडे अजूनपर्यंत देव देवस्थान टिकून आहे
आपण कोकणात
टिकून आहे.
आणि सत्य आहे.
जागृत
सत्य आहे सत्य परिस्थिती आहे.
आणि आपल्या कोकणामध्ये अजूनपर्यंत देवाचं
घड
देव देवस्थान हा
देवचाराचं जागृत आहे.
जागृत आहे जागृत आहे.
जागृत आहे.
आमच्या आता सा
कोणत्याही रूपामध्ये येऊन आपल्याला मदत मदत करून जातो.
करतात कर जातो.
समजा जेणेकरून आपल्याला चकवा लागलेला असेल.
हो. राखणदारच असतात ते म्हणजे त्या त्या ठिकाणचे राखणदार असतात.
हां.
बरोबर.
आता साळात गेलं तर साळात सुद्धा मा माडियार म्हणून देव आहे.
अच्छा.
हां, तर ते देव पण स सहाय्य करतात. खूप मार्गदर्शन करतात.
म्हणजे मार्गदर्शन करतात ते पण.
वाट चुकलेल्यांना बरोबर घरी आणून सोडतात. आणि त्रास काही करत नाही ते. चांगलं मा मार्गदर्शन देतात.
हां.
हं.
अ, ताई खूप अ, चांगली माहिती दिलीत आपण. त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.